आठ मार्च हा दिवस जगभरात जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून डोंबिवलीत एकतानगर येथील समाज मंदिर येथे माजी नगरसेविका ज्योती राजन मराठे यांनी महिलांसाठी महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये आरोग्यविषयक तपासण्या करून आरोग्यविषयक मार्गदर्शन केले. या शिबिरात सुमारे दोनशेच्या वर एकतानगर परिसरातील महिलांनी भाग घेतला. यावेळी नगरसेविका ज्योती मराठे म्हणाल्या, सदर शिबिर सर्वांसाठी विनामूल्य असून त्याचा लाभ असंख्य महिलांनी घेतला. हे शिबिर एम्स हॉस्पिटलमधील तज्ज्ञ डॉक्टर यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक राजन मराठे व सहकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी अ, ज्योती राजन मराठे. आज अ, आठ मार्च महिला दिनाच्या निमित्ताने आज या मेडिकल कॅम्पचं एम्स हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमानाने हे अरेंज केलेलं आहे आणि वॉर्डमधल्या महिलांना अ, काय प्रॉब्लेम्स असतील, काय असेल, sugar, B P, E C G हे सगळं याच्यात चेकअप होतं. त्यामध्ये बेसिक ज्या महिला करत नाहीत त्यांच्यासाठी आज ही इथे सोय उपलब्ध करून दिलेली आहे आणि डॉक्टरांची टीम पण अगदी छान सगळ्यांना कॉपरेट करते. आज याचा जास्तीत जास्त महिलांनी अ, फायदा घ्यावा हाच आमचा प्रयत्न आहे की जेणेकरून आमचा वॉर्ड हा अगदी छान हेल्दी आणि व्यवस्थित राहील.